रुजू. 1986च्या बॅचमेटकडून केला सत्कार. शिवरानपाळ तलाठी सज्जावर नूतन तलाठी मेजर रामलिंग पाटील रुजू झाल्याने मित्र परिवाराकडून केले सत्कार. शिवरानपाळ तहसील कार्यालयाअंतर्गत शिवरानपाळ सज्जा हा मोठा सज्जा असून गेली 2 महिन्यापासून तलाठी उडते सुनील हे मेडिकल रजेवर असल्याने या सज्जावर प्रभारी तलाठी कुकर हे काम पाहत होते. यामुळे प्रशासकीय बदलीवरून शिवरानपाळचे भूमिपुत्र रामलिंगप्पा शिवराजप्पा पाटील हे देश सेवा करून 31 डिसेंबर 2004 साली निवृत्त झाले व 2005पासून लातूर तहसील कार्यालयाअंतर्गत विविध तलाठी सज्जावर काम केले. 2024ला आपल्या शहरात तलाठी म्हणून रुजू झाल्याने 1986च्या 10वीच्या बॅचमेटने पाटील यांचा सत्कार केला. यावेळी तानाजी फुलारी, मिलिंद गायकवाड, राजकुमार सांगोले, डॉक्टर यासीन मुजेवार, पत्रकार शेख मेहताब, माधवराव येसर सांडे, गुंडेराव सांगवे, चंद्रकांत कांबळे, संजय बनसुळे, रावसाहेब गायकवाड, सुनील लासुने, प्रमोद राठोड आदींनी सत्कार करून तलाठी पाटील यांना पुढील कार्यासाठी शुभेच्छा दिल्या.